तर गुड मॉर्निंग सर्वांना. मी चाललेलो आहे बेकरीला चहा घेण्यासाठी. आज तर लवकर आवरलं कालच्या पेक्षा. काल बाहेर जायचं प्लॅन नव्हता, तर प्लॅन बनला, आवरलं, गेलो तर रात्री उशीर झाला होता मग. NDR Auto Components Limited. खूप मोठी कंपनी आहे, खूप. तशी तर खूप साऱ्या कंपन्या आहेत इकडं, ते पण आहे. एरिया तर एकदम मस्त आहे. आणि बघा इकडं मातीच वेगळी आहे, वाळू सारखी, बारीक बारीक वाळू सारखी माती आहे इकडं. हे बघा हा रोडचा डे व्ह्यू, कसे लाईन मध्ये सगळे कंटेनर थांबले. तर रस्ता इंडस्ट्रियल एरिया असून सुद्धा रस्ता किती मस्त आहे. पंप तर बघा नाद एकदम. आणि रात्रीच्याला तर तुम्ही पंप पाहिलाच असेल, एकदम सगळं मस्त आहे पंप. तिकडे खाली एक MNGLचा पंप आहे, तो पण असाच आहे. त्याच्यानंतर त्याच्या पुढे एक कोणता माझ्या लक्षात नाही. आणि इकडं समोर पण इकडं नायराचा पंप आहे, तो पण असाच आहे, एकदम भारी. आणि हे बघा बेकरीमध्ये आलेलो आहे मी, करूया काहीतरी ऑर्डर मस्तपैकी. समोसाच ठेवा मला वाटतं. हे बघा बेकरीमध्ये बिस्किट किती प्रकारचे आहेत. हे सगळे बिस्किट आहेत, बिस्किटची व्हरायटी. आणि काचा तर इतक्या स्वच्छ होत्या, खाली बघा किती स्वच्छ आहेत. हे बघा पार्सलच घेतला, चहा पण पार्सल घेतलाय. म्हटलं गावाकडून आणलेले शंकरपाळे त्याचं ते काय तसे खाऊ वाटणार आता. म्हटलं चहामध्ये मस्त खूप छान लागतात. अरे चम्मच विसरलो, एक चम्मच घेऊ ना, एक चांगलं राहील चम्मच. फायनली मग घरी आलतो, शंकरपाळे, चहा आणि समोसा घेतला. त्याच्यानंतर म्हटलं चला कपडे धुवायला जाऊ. तर इकडं बघितलं तर शेजारी फुलावाल्यांनी फुलाच्या बागाला पाणी दिलतं. हे चिमटे आणले तर कपडे लावायला.
हा शर्ट भिजू नाही घातला, मी काल घातला होता. आणि आत्ताच थोडा नाश्ता वगैरे केला, आता कपडे धुवू, मग जेवायला जाऊ आणि मग एडिटिंगला बसू. मग एडिटिंग कंप्लीट होत तर अजिबात उठायचं नाही. आणि त्याचबरोबर ते पण करता येईल. मग अभ्यासही थोडा तेवढा करावा लागेल. अभ्यास का अभ्यास म्हणजे चालू चालू आपलं स्टडी पण गरजेचं आहे ना, पोरांना शिकवायचं तरी काय म्हणून साठी. आणि हे बघा ऊन आत्ताच पडलंय, वातावरण कसं झालंय. आणि इकडे सगळे बैठे राहतात ह्या बिल्डिंगला, सेम एकच मालकाची बिल्डिंग आहे. तेव्हा काल काहीतरी तो उत्सव होता, बघ गाईला हार घातलाय. ऑब्विसली जर्शी गाय आहे पण तिला हार घातलाय. आणि सगळ्या इकडे रॅली वगैरे होत्या आणि सगळे लोक इकडे झेंडे वगैरे घेऊन फिरत होते. काहीतरी होतं पण माझ्या लक्षात नाही. तर जाऊ द्या, चला धुतो मी कपडे. फायनली पाणी घेतलं आणि मग म्हटलं चला पटकन कपडे धुवून घेऊया. तर या धोबी घाटवर पटकन कपडे धुवून घेतले. अगोदर धोबी घाट धुवून घेतला. तसं तर हा धोबी घाट खूप मऊ होता, याच्यावरती कपडेच व्यवस्थित धुता येत नव्हते. मग फायनली कपडे धुवून घेतले आणि मग आता म्हटलं पिळून घ्यावा कपडे मस्तपैकी चांगल्या पाण्यामध्ये. आणि कॉकमधून तर लय दम्मानी पाणी येत होतं, मग काय डायरेक्ट कॉकच खोलला. आणि टाकीमध्ये पण पाणी कमी होतं, त्याच्यामुळे प्रेशर कमी होतं, नाही तर नॉर्मली डायरेक्ट धोबी घाटच्या दगडापर्यंत पाणी येतं. एकदा पिळून घेतले, डबल दुसऱ्यांदा घेतले. मस्तपैकी एकदम छान ऊन पडलेलं होतं. अगोदर शर्ट पिळून घेतले.
मी तर छोटी बकेट आणली होती, त्याच्यामुळे त्याच्यात फक्त शर्टच बसू शकत होते. म्हणून धोबीघाटचा दगड पण डबल थोडा चांगल्या पाण्याने हे करून घेतला, म्हणजे त्याच्यावरती पॅन्ट ठेवल्या पिळवलेल्या. आणि मध्ये मध्ये पाणी येऊस्तोवर थांबावं लागत होतं बराच वेळ. नंतर फायनली सगळे पिळून घेतले आणि नंतर मस्तपैकी सगळे कपडे वाळू घातले. हे बघू शकता तुम्ही, वाळू घातल्यानंतर खाली गेलो. नंतर लगेच जेवण करायला गेलो. तर आज एकादशी होती, त्याच्यामुळे व्हेज राईस मागवला होता, व्हेज फ्राईड राईस. तर हे बघा मित्रांनो, आजचा दिवस तर फक्त एडिटिंग करण्यामध्ये, कारण की कालचे भरपूर सारे व्हिडिओ होते आणि म्हटलं याची सिरीज सेपरेट बनवावं, जे की बँगलोरचा आपण बायोलॉजिकल पार्क फिरायला गेलतो त्याच्या सिरीजमध्ये व्हिडिओ बनवत, म्हणजे तुम्हाला सगळे प्राणी व्यवस्थित घर बसल्या बघता येतील त्यासाठी म्हणून त्याच्या पार्टमध्ये बनवलेले आहेत, त्या नक्की बघा. आणि आज मग एडिटिंगमध्येच दिवस गेला आणि कपडे धुतलेले तेवढंच, आणि थोडा अभ्यास पण केला आहे, बाकी काय नाही. आणि तुम्ही बघू शकता चार्जर वगैरे सगळा ताफाच आज याच्यामध्ये होता आणि दिवस कसा गेला कळलाच नाही. आणि बघा बाहेर अंधार पडलाय आणि आता मी कपडे आणायला चाललोय, तर चला. नंतर मग मी सगळे कपडे खाली घेऊन आलो. आणि तुम्हाला ब्लॉग्स आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.